किती वाजलेत? दिवस आता उगवाय उगवल आता थोड्या वेळात. हा, स्वयंपाकाचं बघ ना ग आणू.
मग काय करू? का मी एकटीनं करायचा ठेका घेतलाय?
आणि ह्याचा ठेका निघतोय का? ह्याचं टेंडर निघतंय काय स्वयंपाकाचं? ठेका घेतलाय काय?
कधीतरी स्वतःहून काहीतरी बनवत जावा ना खास.
आणि तुला काय म्हणजे मी बनवायचं मी खायचं?
मी तुम्ही बनवायचं आणि आपण दोघं खायचं.
मला मग फक्त मिरचीचा ठेचा बनवा येतोय. हा बघ रागानं बघ.
आवडतंय मला बनवा
काय चटणी बनवा येते.
ठेचा. मी तुमची करेन,
<laughs> हा
कळलं का?
आणि पण हे काय बरोबर नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय हे काय बरोबर नाही. आमच्या असं पोटाला मारणं हे तुम्हाला योग्य वाटतंय का?
हे लाज असल्या जरा थोडी तर लाज आहे का नाही तुम्हाला?
कुणाला नाही, मी बिना अब्रूज आहे.
मग हो
आणि तुलाच लय भरभरून कुचून कुचून असे इज्जत भरली आहे का ना?
होय होय.
हा
काय नेमकं काय करायचंय तुम्हाला?
मला जेवायचं आहे.
जावा बनवते.
हा
हो, दररोज एक दिवसाच आहे ती ओटारेटा करायला.
प्रत्येक तुला रोज आता हे एक पुरावा राहिला आता, म्हणजे आज काय तू केलंय की विलंब लावलाय, हे वेळ लावलाय त्याचा, हे
कशामुळे झालाय ती पण तुम्हाला चांगलं माहिती आहे ना.
ते तुझ्यामुळे झालाय, ती काय माझ्यामुळे झालाय काय? हा तुला फिरायला जायचं असते, नको म्हणलेलं कळत नाही. अरे काय इकडून तिकडे फिरायला लागली का तीनदा?
तुमच्या एका मला निवांत बसायचंय, कामं करायची ती मला, स्वयंपाक बनवायचा आहे, गिळायला करायचा आहे तुम्हाला.
लय लय कामाची ग तू, लय कामाची. हा बर किती दिवस बघा दूध घरनं आणलेलं तुला दूध तापवून झालं नाही, तू कामाच्या गोष्टी करते होय का?
ते गरमच होतं, फ्रीज मध्ये ठेवलं होतं की. सरका हो तिकडं.
हम्म. हम्म. भांडणाशिवाय तर बोलणंच नाही. आता काय बनवायचं, आता काय देवा लावणार आहे आता तू?
ती मटण आणलेलं आहे कालचं, तेच खायचं.
हम्म. आता तूच सांगितलं की आले प्ले बटन आणि आणा घरात मटन म्हणली, मग आणलं आणलं तर खाल्लंच काय मग ते मी एकट्यानंच हा होय लगा
आणलंय की आणलंय. मी खात नाही, मी खात नाही माहिती आहे ना. काय लागा
काय तर बघ.
तुमचा इलाज करा.
हम्म.
तर असो ही झाला मजाकचा विषय, तर तसं काय नाही.
तसं काय नाही, डोक्याला सॉफ्टवेअर मारायचा हिच्या.
आता सध्या आता साडेसात किंवा आठ वाजले असतील, एक्झॅक्टली मला नाही माहिती.
हो हो अरे बापरे लगाला.
<laughs> तर बनवायचा आहे स्वयंपाक. थोडंसं बाहेर गेलतो आम्ही. आता दूध गरम करते. काल ह्यानी मटण आणलंय, मटणाची भाजी आहे. मी सकाळी पुलाव केलते, पुलाव आहे. आता फक्त भाकरी करायची, बाकी काही सुद्धा नाही. स्वयंपाकाचा काय म्हणतात त्याला, व्याप नाही.
हम्म. बर स्वयंपाकाचा व्याप नाही आहे का नाही?
हम्म.
पण अनु, वेळच्या वेळी जेवलेलं चांगलं असतंय ग. हम्म.
जायचं का बघायला?
काय गरम व्हायला लागली ग.
जायचं का बघायला?
हम्म. हम्म. जाऊया की.
हे आमच्या घरनं दूध आणलेलं.
चला.
बोला की आता, बोलायचं ना का मला दाखवायचं?
चालतंय.
थो- तुमचं पण काहीतरी मध्ये बडबड करा ना.
ए, बंद कर तुझं थोबाड, फालतू काहीतरी गोष्टी. चला, या गोष्टीवर आम्ही थांबतो आता. ह्या बाईनं आता रुद्रावतार धारण केलाय, हिला वेळ लागत नाही, क्षणात रुद्रावतार धारण करत.
हा, मग बोलायचं ना नीट सारखा.
हम्म, जा.
ए असं ती.
मार मार, हा हो लगा. काय लगा चाटाळायचं तर?
ए नीट बोला काय आता सांगा लागले.
का मारते का?
चांगला चांगला गोडीना ब्लॉग चालू करा नका, भांडणं दाखवायचे इथे त्यांना.
भांडणं करतीस की तू
करतीस करतीस की माझी.
कर.